तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. मुसळधार पावसाचा आता रस्ते आणि रेल्वेला सुद्धा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतोय राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर ही वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे आणि त्यामुळे सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात आणि जो मुसळधार पाऊस सुरू आहे त्याचा फटका आता रस्त्यांना आणि रेल्वे सेवेवरही दिसून येतोय. तर मुसळधार पाऊस सुरू आहे त्याचा फटका आता रेल्वेवर सुद्धा बसल्याचं पाहायला मिळत आहे, सोबतच रस्त्यांना सुद्धा बसलेला आहे. जवळ जवळपास वाहतूक ठप्प झालेली आहे या ठिकाणची. सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात.
गुजरात आणि महाराष्ट्र राज्याला जोडणारा महत्त्वाचा महामार्ग म्हणजे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा. आपण पाहू शकता या महामार्गावर काल रात्री झालेला पावसाचा फटका स- सरळपणे दिसून येत आहे. नवापूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे रंगावली नदीला पूर आला आहे आणि पाण्या पुलावरनं पाण्या पाणी वाहत आहे. यामुळे हे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सु- धुळे सुरत महामार्ग क्रमांक सहा वर पूर्णपणे वाहतूक ठप्प असल्यामुळे वा- जवळपास सात ते आठ किलोमीटर पर्यंतची वाहनांची रांगा लागल्या आहेत. आज जवळपास सकाळी पाच वाजेपासून हे वाहनधारक इथेच थांबले आहेत आणि आणखी तीन ते चार तास हे वाहतूक सुरू होण्यास वेळ लागणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. आफताब खान, pudhari news, नंदुरबार.